नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींची शाळा या ठिकाणी उपस्थित आहोत. आत्ता नुकतंच शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक पार पडलेली आहे. खरं तर ही निवडणूक सदस्यांसाठी जी निवडणूक होती ती बिनविरोध झालेली आहे, मात्र अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी चिठ्ठीवरून मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा आलेला आहे. आता आपण यावर्षी हे दोन वर्षासाठी जे महिला मंडळ निवडलं गेलेलं आहे शाळा व्यवस्थापन समितीचं, त्यांच्या अगोदर आपण सुरुवातीला ओळख घेऊ करून घेऊयात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे तेही जाणून घेऊयात आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जे आता नव्यानं ज्यांची निवड झालेली आहे त्यांचे काय शाळा आणि च्या बाबतीत आणि मुलींच्या बाबतीत काय प्लॅन्स आहेत का हे सुद्धा आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. खरं तर सुरुवातीला दोन शिक्षिका तिकडं आहेत, त्यांना काय वाटतंय आपण अगोदर बघूया. महिलाराज पहिल्यांदा येतोय या शाळेवरती, त्याबद्दल काय वाटतंय? पहिल्यांदा महिलांची निवड होती, आता बिनविरोध अध्यक्षपदासाठी निवडणूक लागली, तो भाग वेगळा, कसं बघताय याकडे?
खूप आनंद झाला. खरं तर आवाहन केल्याप्रमाणे ह्या मोडनिंब गावच्या पालकांनी हे जे महिला मंडळ निवडून म्हणजे निवडण्यासाठी परवानगी दिली, हेच आमच्यासाठी खूप मोठं आणि महत्त्वाचं झालं. आमच्या शाळेतसुद्धा दोनच जेंट्स आहेत आणि दहा लेडीज आहेत, तर आम्हाला थोडंसं काम करायला ह्यांच्याशी हितगुज साधायला आनंद वाटेल, कारण आम्ही पुरुष असेल तर एवढं जास्त आम्ही त्याच्यात सहभागी होत नव्हतो, परंतु आता आम्ही ह्या प्रक्रियेत सहभागी होऊ शकतो आणि आम्हाला त्यांच्या अडचणी आमच्या अडचणी त्यांना आम्ही सांगू शकतो.
हां, म्हणजे अगोदर होतं ते पुरुष होते ते अडचणी आता यावेळी सांगू शकता.
महत्त्वाची आमची अडचण त्यांना आम्ही सांगू शकतो.
तर आता महिला पहिल्यांदाच आल्या त्यामुळं बाई अगदी आनंदानं सांगतायत की आमच्या अडचणी त्यांना आम्ही बिनधास्तपणे सांगू शकतो. गेल्या वेळेस जे होते ती पार्टी ती वेगळी होती शालेय व्यवस्थापन समितीवरती, परंतु आता आनंद जास्त. तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी या ठिका ठिकाणी खूप आनंद झालेला आहे आणि सर्व महिला भगिनींना भगिनींचं मी त्या ठिकाणी स्वागत करते शाळेमध्ये आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी शाळेमध्ये करावं असं ते या ठिकाणी त्यांना मी आव्हान करते. आणि मग गेल्या वेळेस पण माझी शिक्षक प्रतिनिधी म्हणून निवड झालेली होती आणि आत्ताही शिक्षक प्रतिनिधी म्हणून निवड केली, त्याबद्दल सर्व शिक्षकांचंही मी आभार मानते.
आपलं नाव सांगा आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे आणि शाळेबाबत काय वाटतं थोडक्यात सांगा.
माझे नाव स्वाती अमोल पाटील आहे. माझे शिक्षणप्रेमी सदस्य म्हणून निवड झालेली आहे. मी पहिलीला स पहिलीच्या वर्गाची सदस्य होते पहिला. मग माझी इच्छा होती की आता शिक्षणप्रेमी सदस्य व्हावे आणि आपल्याकडून शाळेसाठी जे होईल ते करावे, त्यासाठी.
एज्युकेशन क्वालिफिकेशन काय तुमचं?
बी कॉम झालेलं आहे माझं, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
बी कॉम ग्रॅज्युएशन आणि बी कॉम सुशिक्षित पालक आहे. तुमचं सांगा.
रुपाली शीतल शेळके. त्यासाठी मी सगळ्यांची आभारी मानते.
एज्युकेशन क्वालिफिकेशन काय?
दहावी झाली.
दहावी झालेली आहे. तुमचं सांगा मग.
मयुरी आकाश धोत्रे. निवडणूक झाली, पोरींच्या शिक्षणासाठी निवडणूक झाली. दिव्यांग पण पालक.
दिव्यांग, बरं ठीक आहे. आपलं काय नाव आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन?
पूजा नागनाथ सुर्वे, मी आठवी शिकलेली.
आपलं नाव आणि एज्युकेशन.
सौमी रतन विकास जाडकर, बारावी शिक्षण झालं आहे. चौथी ब च्या वर्गातून सदस्य म्हणून माझी निवड झाली आहे.
आता आणखी सदस्य आहेत आपल्यासोबत, नाव सांगा आणि एज्युकेशन.
मयुरी संपत महामुनी, मी सातवीच्या स स सदस्य झाले आहे आणि दहावी शिक्षण झाले.
आपलं?
अर्चना गणेश पाटील, मी
रुपाली अतुल मस्के, मी दुसरं माझे शिक्षण बारावी झाले.
आपलं?
अश्विनी महादेव ओहोळ, माझे शिक्षण दहावी झालेले आहे.
एकूण सदस्य आता निवडलेले आहेत, दोन शिक्षकांचे आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याबरोबर आता दोन वर्षाचा आता हा कार्यकाळ सुरू राहणार आहे शाळे व्यवस्थापन समितीचा, ते अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असणार आहेत. आपण सुरुवातीला उपाध्यक्षाकडनं काय जाणून घेऊ घेणार आहोत, काय त्यांची प्रतिक्रिया आहे, काय नाव सांगा.
रेश्मा औदुंबर मोहिते, माझे शिक्षण बी ए आणि उपाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे.
आता काय शाळेच्या मुलीच्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये तुमची निवड झाली, काय प्लॅन्स आहेत का तुमच्याकडे एज्युकेशन दृष्टी किंवा खेळाच्या बाबतीत किंवा शाळा सु सुधारण्याच्या बाबतीत किंवा सोयीसुविधा देण्याच्या बाबतीत काय तुमच्याकडे प्लॅन्स आहेत का?
आता इतक्या दिवस पालक म्हणून येत होते, आता उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्यावर आता इथून सुधारणा बघेन, येईन काय काय सुधारणा करायची काय नाही ते आल्यानंतर. आता पहिल्या मीटिंगला आल्यावर मग सांगेन काय करायचं काय नाही.
तर आता आपल्यासोबत नूतन अध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घे घेणार आहोत त्यांचं एज्युकेशन काय आहे आणि काय प्लॅन्स आहेत का, आपण त्यांच्याकडे जाणून काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी Aruna Sheetal Surve, M A M Ed D S M P H D ही माझी शैक्षणिक पात्रता. मी एक श प्रायव्हेट संस्थेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि दहा वर्षाचा अध्यापनाचा अनुभव मला आहे. आणि शाळा किंवा इथं सदस्य म्हणून निवड होताना एकच कल्पना डोक्यात होती की जे आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी आजपर्यंत केलं आहे ते आपल्या पाल्यासाठी शाळेत येऊन इथंही थोडंफार काहीतरी सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या विचाराने काहीतरी शाळेच्या प्रगतीच्या दृष्टीने नक्कीच आता इथून पुढे कार्य करायची इच्छा आहे.
नाही म्हणजे ठोस असं काय प्लॅन्स आहेत का, किंवा ही निवडणूक लढवावी त्यातून आपण अध्यक्षपदापर्यंत जाईन असं काय होतं का डोक्यात?
नाही, सदस्यपदासाठी निश्चितच आम्ही तयार होतो, पण सगळ्यांच्या विचाराने आता अध्यक्षपद आलेलं आहे.
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष
सगळ्यांनी मी विचार करूनच आता काम करायचं आहे. जे पूर्वी आतापर्यंत काम झालेलं आहे त्याचा आधी सगळ्यांचं विचार किंवा चर्चा करून आता इथून पुढे कशाची गरज आहे आणि शाळेच्या प्रगतीसाठी काय महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी नक्कीच काम करायचं.
त्याच्या पुढून.
अध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. खरं तर हे सगळे सदस्य आहेत, त्यांची निवड जी आहे ती बिनविरोध पार पडली आणि अध्यक्षपदासाठी दोन अर्ज आलेले होते, त्यापैकी दहा मते घेऊन ह्या विजयी झालेल्या आहेत. तर उपाध्यक्षपदासाठी तीन उमेदवारांचे अर्ज आलेले होते आणि त्यांना उपाध्यक्षपदाच्या निवडीत अकरा मते त्यांना मिळालेले आहेत. असंही थोडंसं या ठिकाणी निवडणूक जी पार पडले पडलेली आहे त्याबाबतचं चित्र होतं. खरं तर आता प्रत्येकजण म्हणते की शाळेच्या दृष्टिकोनाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करून निवड पहिल्यांदा झालेली आहे. निश्चितपणानं यातील काही सदस्य एज्युकेटेड असले तरी आणि त्यांची ध्येय आणि धोरणं जरी विकासाच्या दृष्टिकोनाच्या बाबतीत असली तरी निवडणूक पहिल्यांदा जिंकलेले आहेत. अनुभव तसा शाळेतील व्यवस्थापनाचा निश्चितपणानं त्यांना नव्यानंच असणार आहे. निश्चितपणानं दोन वर्षाच्या कालावधीमध्ये काहीतरी बदल निश्चितपणानं होईल यात शंका नाही. सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की मुलींच्या शाळेवरती मुलीच्या विकासासाठी म्हणजे त्यांचे शारीरिक विकास असेल, मानसिक असेल किंवा इतर काही एज्युकेशनल बाबी असतील, त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची निवड खरं तर या ठिकाणी झाली. आजच्या सकाळच्या सत्रातील जो रंगतदार किस्सा होता, एक विनंतीवाजा पत्र आला आलं आणि त्या पत्रानं सगळा व्यवस्थापन समितीची जी निवडणूक आहे त्याचं चित्र अक्षरशः बदलून गेलं. अनेक इच्छुक उमेदवार होते यामध्ये, खरं तर पन्नास टक्के महिला आणि राहिलेले पुरुष उमेदवार अशी निवड निवडणूक प्रक्रिया राबवायची होती, परंतु एक विनंती पत्र आलं आणि त्यानंतर अनेकांचा भ्रमनिरास झाला असला तरीसुद्धा दुसरीकडं आशादायक चित्र आता मोडनिंबच्या शाळेमध्ये निर्माण झालं आहे. जिल्ह्यात पहिल्यांदा अशी निवड प्रक्रिया म्हणजे महिलांचंच राज्य या मुलींच्या शाळेवरती येतं आहे आणि महिला शिक्षकांमधून त्याचं स्वागत होतं आहे, पालकांमधून त्याचं स्वागत होतं आहे, गावकऱ्यांमधून त्याचं स्वागत होतं आहे. आणि हे स्वागत होत असलं तर निश्चितपणानं येईल त्या दोन वर्षामध्ये मुलींच्या शाळेमध्ये काय कायापालट झाला आहे तो निश्चितपणानं येईल त्या आगामी काळात आपल्याला दिसून येईल की नाही हे मात्र निश्चित आपल्याला पाहावं लागेल. झाली केंद्रप्रमुख आपल्यासोबत असणार आहेत, त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात. स्वागत आहे सर, काय सांगाल?
हां, आजची जी मोडणी मुलींच्या शाळेची जी निवडणूक झाली, या निवडणुकीनं एक संपूर्ण solapur जिल्ह्यामध्ये इतिहास निर्माण केला आहे. मोडणी मुलींच्या शाळेचा पट हा चारशे तेवीस असून स जिल्ह्यातली सगळ्यात मोठी मुलींची शाळा या ठिकाणी कार्यरत आहे. या ठिकाणी जे चौदा सदस्य होते ते चौदा सदस्य या ठिकाणी सर्वप्रथम पालकसभेला आव्हान करण्यात आलं की एक बिनविरोध निवडणूक व्हावी आणि बिनविरोध निवडणूकच्या अनुषंगाने परत एक या ठिकाणी एका सदस्यांनी या ठिकाणी एक सूचना केली की महिला पूर्णपणे समितीचे सदस्य असतील आणि या ठिकाणी चौदा महि महिला समितीचे जे सदस्य आहेत यांची निवड झाली. याच्यामुळे त्या सर्व महिला समिती सदस्यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, सगळ्या पालकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या आरोग्यासाठी या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शाळेमध्ये महिला शिक्षिकेंची संख्या जास्त आहे. या ठिकाणी महिला समिती सदस्य आलेत. निश्चितपणे मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी या माता पालक जे सदस्य निवडून आलेत या ठिकाणी प्रयत्न करतील आणि ही जी शाळा आहे या शाळेची या मुलींची सर्वांगीण विकास करण्यासाठी ते निश्चितपणे शाळेमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतील आणि एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक आदर्शवत शाळा निर्माण करतील असा ठाम विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.